जालना जिल्ह्यातून एक दुर्दैवी व हृदयद्रावक अशी घटना समोर येत आहे. पाझर तलावामुळे शेती पिकाचे नुकसान व कर्जबाजारीपणाला कंटाळून एकाच कुटुंबातील दोन शेतकऱ्यांनी आपले जीवन संपवले. प्रशासनाच्या या दुर्लक्षामुळे संतप्त प्रतिक्रिया ज्या आहेत त्या ग्रामस्थांमधून उमटत आहेत. पाझर तलावामुळे शेतात होत असलेले नुकसान व कर्जबाजारीपणाला कंटाळून एकाच कुटुंबातील दोन शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं. दरम्यान याबाबत प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही कारवाई झाली नाही, म्हणून प्रशासनाच्या या दुर्लक्षामुळे दोन शेतकऱ्यांना आपला जीव गमावा लागला, अशा संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांमधून उमटत आहेत. घनसावंगी तालुक्यातील मंगरुळ येथील गट क्रमांक दोनशे पंधरा मधील पाझर तलाव फुटल्यामुळे झालेल्या प्रचंड शेती नुकसानीमुळे आणि त्यामुळे वाढलेल्या आर्थिक कर्जबाजारीपणामुळे एकाच कुटुंबातील दोन शेतकऱ्यांनी आपले जीवन संपवल्याची हृदयद्रावक घटना समोर आली. दादासाहेब बापूराव बेवले वय वर्ष बत्तीस यांनी अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी आत्महत्या केली होती. त्यानंतर आज दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्याच मोठ्या भावाने सीताराम बाबूराव बेवले वय वर्ष पंचेचाळीस यांनीही तसा टोकाचा निर्णय घेत घरात गळफास घेऊन आपले जीवन संपवले. या दोन्ही दुर्दैवी घटनेमागं शेतातील नुकसान व कर्जबाजारीपणाचं कारण आहे, अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली आहे. बेवले कुटुंबांनी वेळोवेळी तहसील कार्यालय, उपविभागीय अधिकारी कार्यालय अंबड तसंच जलसंधारण विभाग जालना यांच्याकडे तक्रार व निवेदन दिलं होतं. मात्र यावर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही, ही बाब संतापजनक आहे. या घटनेमुळे जालना जिल्ह्यासह घनसावंगी तालुका व मंगरुळ परिसरामध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले असून शासनाच्या या उदासीनतेविरोधात जनक्षोभ वाढत आहे. घटनास्थळी तीर्थपुरी पोलीस व घनसावंगी तहसील कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी यांनी भेट दिली असं समजते. दरम्यान या शासन व प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे झालेल्या एकाच कुटुंबातील दोन भावांनी जे आहे ते जीवन संपवलं. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात जी आहे ती हळहळ व्यक्त होत आहे.
जय जवान जय किसान. मौजे मंगरूळ, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना या ठिकाणी एक मागच्या पंधरा दिवसापूर्वी बत्तीस वर्षाच्या तरुण शेतकऱ्याने आत्महत्या करून स्वतःचं जीवन संपवलं होतं. आज त्याच शेतकऱ्याच्या मोठ्या भावाने पाझर तलावाचं पाणी शेतामध्ये गेल्यामुळे प प्रचंड प्रमाणात पीक कुठलंही न राहिल्यामुळे आणि शासन व प्रशासन यांच्याकडे पाठपुरावा करूनही कुठलीही दखल न घेतल्यामुळे आज सकाळी स्वतःच्या गळ्याला दोर दोरी लावून गळफास घेऊन आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं. शासनाचं धोरण आणि प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे आज या दोन तरुण शेतकरी भावांचा बळी गेलेला आहे, याचा मी जाहीर निषेध करतो.